अपडेट जाणून घेण्यासाठी अक्षय सध्या वेस्टिन हॉटेलच्या बाहेर आहे, जिथे राज ठाकरे काही वेळात पोहोचतील, तिथे ते काही वेळ असणार आहेत. अक्षय, किती वेळात राज ठाकरे पोहोचणार आहेत? एकंदरीतच मनसैनिक सुद्धा गर्दी करतात तिथे.
अ, ऋतुजा, आपण जर बघितलं तर अ, काही वेळापूर्वीच राज ठाकरे यांचा ताफा या वेस्टिन हॉटेलमध्ये दाखल झालेला आहे आणि राज ठाकरे आता काही वेळ या ठिकाणी अ, एकू या अ, त- थांबणार आहेत आणि यानंतर राज ठाकरे हे मोर्चाच्या ठिकाणी अ, रवाना होतील असं सांगितलं जात आहे की या ठिकाणी मोर्चाच्या ठिकाणी रवाना होण्यापूर्वी राज ठाकरे काही कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना देखील या संपूर्ण परिसरामध्ये अ, भेटणार आहे आणि अ, यानंतर राज ठाकरे हे अ, मोर्चाला सहभागी होतील. राज ठाकरे यांच्या माध्यमातून निर्णय घेण्यात आला होता की ज्या प्रकारची गर्दी या संपूर्ण परिसरामध्ये वाहतुकीची कोंडी जर राज ठाकरे यांनी अ, र- र- रस्तेमार्गे प्रवास केला असता तर राज ठाकरे अ, यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला असता. सर्वसामान्य मुंबईकरांना देखील राज ठाकरे यांच्या ताफ्याचा त्रास झाला असता आणि याचमुळे राज ठाकरे यांनी लोकलनी अ, प्रवास करण्याचा निर्णय घेतला. दहा वाजून अडतीस मिनिटांनी दादर रेल्वे स्थानकावरनं जी लोकल सुटणार होती ती लोकल राज ठाकरे यांनी घेतली आणि त्या लोकलनी आता राज ठाकरे चर्चगेट स्थानकावर पोहोचून त्यांचा एक ताफा या ठिकाणी तैनात होता. त्याच्या माध्यमातून अ, हॉट- अ, बॉम्बे हॉस्पिटल परिसरामध्ये असलेल्या याच हॉटेल वेस्टिनमध्ये राज ठाकरे पोहोचलेले आहे. आपण बघतोय राज ठाकरे यांच्यासोबत पक्षाचे नेते पदाधिकारी हे देखील या परिसरामध्ये असल्याचं चित्र आपल्याला बघायला अ, मिळतंय. आता अ, मोठा पोलीस बंदोबस्त देखील या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे आणि अ, सुरक्षेच्या दृष्टीने देखील या ठिकाणच्या रस्त्यांवरची काही वाहतूक जी आहे ही देखील वळवण्यात आली असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. र- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी हे सगळे आपल्याला या ठिकाणी आता ब- या हॉटेलच्या बाहेर बघायला मिळत आहेत आणि अ, एकूण राज ठाकरे काही वेळ या अ, परिसरामध्ये असल्यानंतर त्यांच्या माध्यमातून अ, या संपूर्ण मोर्चाच्या तयारी संदर्भात देखील त्यांच्या पक्षातील नेत्यांसोबत चर्चा केली जाणार आहे आणि यानंतर अ, एक वाजताच्या सुमारास राज ठाकरे या ठिकाणीच असणाऱ्या मोर्चाचं ठिकाण या ठिकाणी अगदी हाकेच्या अंतरावर आहे, त्या ठिकाणावर राज ठाकरे पोहोचतील आणि मोर्चामध्ये सहभागी होतील.